माधुरी हत्तीनीला लवकरात लवकर कोल्हापुरातील मठात आणावे यासाठी हॉटेल भाग्यश्रीचे मालक नागेश मडके यांची सरकारला विनंती. कोल्हापुरातील नांदणी येथील मठातील माधुरी हत्तीनी जेव्हापासून वनतारा येथे हलवण्यात आली आहे, तेव्हापासून कोल्हापुरातील जनतेत प्रचंड रोष व्यक्त करण्यात येत आहे. कोल्हापुरातील जनतेने यासाठी स्वाक्षरी मोहीम तसेच विविध उपक्रम राबवले असून हत्तीनी लवकरात लवकर मठात यावी अशी सर्वांची मागणी आहे. यातच हॉटेल भाग्यश्रीचे मालक नागेश मडके यांनीही सरकारकडे विनंती केली आहे. पाहूया त्यांनी नेमकं सरकारला काय म्हटलं आहे.
मी हॉटेल भाग्यश्रीचा सर्वे सर्वा. आपण व्हिडिओ 2-4 दिवसाच्या अगोदरच टाकणार होतो, पण माझी तब्येत खराब असल्यामुळं, मी ॲडमिट असल्यामुळं काय टाकता आलेलं नाही. जी आपल्या कोल्हापूरमधली जी माधुरी हत्तीने नेलेली आहे, ती लवकरात लवकर माधुरी मठात आणण्यात यावी एवढी सरकारला विनंती आहे. कारण की 33 वर्षापासून सगळ्या लहान लेकरापासून ते थोरापासून जीव लागलेला होता, ती लवकरात लवकर वापस आणावी ही सरकारला कळकळीची विनंती आहे. नमस्कार.